शासनाने मोफत उपचाराचा घेतलेला निर्णय व शासकीय अनुदानाअभावी मध्यवर्ती रुग्णालयासह जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात औषधांचा ठणठणाट झालाय. त्यामुळे रुग्णावर विना औषध राहण्याची वेळ आल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. स्थानिक औषध दुकानदारांनी वाढत्या थकबाकीमुळे औषध देण्यास व ऑक्सिजन, नायट्रेट व स्पिरिट रिफिल करण्यास नकार दिल्याने मोठा अनर्थ ओढवण्याची शक्यता आहे. या दुकानदारांचे तब्बल 55 लाखांचे बिल थकले आहे. उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाण्याचे प्रमुख डॉक्टर अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्यचिकित्सक सामान्य रुग्णालय ठाणे प्रमुख डॉक्टर कैलास पवार यांनी आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई व सहसंचालक आरोग्य सेवा आरोग्य भवन मुंबई विभागाला thane जिल्ह्यातील सर्वच शासकीय रुग्णालयात औषधांचा तुटवडा निर्माण झाल्याची माहिती दिली. सामान्य जिल्हा रुग्णालय ठाण्यासाठी 12 कोटी तर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयासाठी 2 कोटी तसेच औषध थकबाकीसाठी 55 लाखांची मागणी केली. अन्यथा अनर्थ होण्याची भीती. मध्यवर्ती रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभागात रोज 1500 रुग्णांची नोंद असून आंतररुग्णांची संख्याही क्षमतेपेक्षा जास्त आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून होणारा औषध पुरवठा 90% कमी झाला असून मध्यवर्ती रुग्णालयाने स्थानिक दुकानांकडून खरेदी केलेल्या औषधांची थकबाकी 40 लाखांवर गेली. 9 लाखांचे ऑक्सिजन नायट्रेट बिल आहे. दुकानदारांनी थकबाकीचे कारण देऊन ऑक्सिजन, नायट्रेट, स्पिरिट रिफिल देण्यास मनाई केल्याने अनर्थ होण्याची भीती डॉक्टरांनी व्यक्त केली. रुग्णालयाच्या उत्पादनावर गदा आल्याने रुग्णालयाला रुग्णांनी काढलेल्या केस पेपरमधून महिन्याला 5 ते 6 लाखांचं उत्पादन मिळत होते. त्यातून स्थानिक दुकानातून औषधांची खरेदी केली जात होती. मोफत उपचार देण्याच्या निर्णयामुळे हे उत्पन्न बंद झाले व अनुदानही मिळत नसल्याने रुग्णालयाची कोंडी झाली आहे. मुख्यमंत्री, आरोग्यमंत्र्यांना लिहिलेले पत्र. मध्यवर्ती रुग्णालयात औषध तुटवड्यामुळे अनर्थ घडल्यास त्याला डॉक्टर जबाबदार नाहीत. याबाबतची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी कुमार आयलानी यांना दिले. त्यानंतर आयलानी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना परिस्थितीची माहिती देऊन औषध व अनुदानाची मागणी केली आहे.